MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
म्हणजे मारकड.
बरं, हां. काय झालं आज सांगा.
आजचं काय ठरलेलं, हे मतं करायची होती ते ठरलेलं काय झालं तीच कळलं आम्हाला.
हं, हं. काय काय नेमकं आता काय करणार काय आता पुढं तुम्ही?
आता पुढं काय करायचं आहे आता? आमचं मत कुठं गेलेलं तपशीत होतो तर होऊन दिलं नाही तुम्ही.
हां, बोला अजून अजून.
आम्ही इंदिरा गांधीपासनं मतदान करीत आलोय. इंदिरा गांधीपासनं पहिलं आधी दहा दहा दिवस शिकवायचं, शिक हाणायला शिकवित होतो आम्ही माणसासनी. आणि आता एवढं घोळाला मग मत होऊन आमचा घोळा झाला.
काय सांगितलं सकाळी, काय सांगितलं यांनी?
सकाळी काय म्हणलं, आमची मतं करायची आहे ते म्हणलं मेलू तरी आम्ही मतं करणार आहे.
माईकवरून काय सांगितलं?
हा,
माईकवरून काय सांगितलं इथं?
काय सांगितलंय आता? आम्ही म्हणलं करू द्या मतं, तर नाही म्हणली करायचं.
मग आता हां, काय सांगा जरा, सांगा जरा त्यांना.
एकशे चव्वेचाळीस
बोला.
आता ही मतदान आम्ही करणार होतो ती एकशे चव्वेचाळीस कलम लावलं पोलिसांनी, म्हणून आम्हाला मतदान करता आलं नाही,
हां. हं.
म्हणून आम्ही करणारच होतो.
बरं बरं. आता घोटाळा मशीन.
ई व्ही एम मशीनमध्ये गोळ.
मिशनमध्ये घोटाळा, एक चितार दाबलं की दोन दमानं वाजायचं किक, दमानं वाजायची किक, तिकडे एक जायचं इकडे एक जायचं.
चालते, तुम्ही बोला आता चेअरमन थोडक्यात. हां,
आज मारकडवाडी इथे
थांबा थांबा थांबा.
तारखेला जी मतदान झालं मारकडवाडीचं, गेले तीन चार मागच्या इलेक्शनला मारकडवाडीनं आताचे निवडून आलेले आमदार उत्तमराव जानकर यांना सत्तर ते ऐंशी टक्के मतं पडायची. वास्तविक पाहता आता उत्तमराव जानकर आमदार झालेतच आहे, पण मारकडवाडीला स लक्षात आलं नाही आपण एवढी मतं देऊन कमी मतं मिळाली. त्याच्यामुळं गावाने सव्वीस तारखेला ग्रामसभेत ठरवलं की आपण आपलं मत घेऊया आणि कुठे गेले ती बघूया. ह्याच्यासाठी सरकारनं, प्रशासनानं आणि police department, D Y S P, P आयनं आज कालच्यापासून प्रत्येकाच्या घरी गेली, मतदानाला येऊ नका म्हणले, तरी शे पाचशे लोक महिला आलते स्वपूर्तीने मतदान करायला. पण डी वाय एस पीचं इतकं प्रेशर होतं, मतदान चालू झालं तर तुमच्यावर केसेस करू, एफ आय आर करू, कलम लावलं होतं की नोटिसा दिल्या होत्या. त्यामुळं ग्राम ग्रामस्थावर आमदार उत्तमराव जानकर यांची बैठक झाली आणि बैठकीत निर्णय झाला की आता झालंय ती भरपूर झालं, ह्याच्या परत तहसीलदार प्रांत ऑफिसमध्ये मोर्चा काढू. आणि आता जी काय जबरदस्ती सरकारनं ई व्ही एमचं मशीनचा घोटाळा मारकडवाडी ग्रामस्थ काढणार होते बाहेर, ती हाणून पाडलं. म्हणजे ही घोटाळा अजून राहणारच ई व्ही एमचा, आणि उघडं पाडायला गाव तयार होतं. आणि ह्याला सुद्धा सरकारनं आणि तहसीलदार प्रांत डी वाय एस पीनं मारकडवाडीच्या लोकांची संविधानाच्या उघडं करण्यासाठी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलता मतदान करायचा, ती मतदान आम्ही केलं एकीकडं आणि म मत गेलं दुसरीकडं. असं सगळं गावकऱ्यांचं आणि महिलांचं मतदान असं तेवीस तारखेच्या निकालानंतर दिसतं. आणि आज जर मतदान झालं असतं ती क्लिअर कट कुठं मतदान गेलं हे कळालं असतं आणि पाच वाजेपर्यंत आपल्याला दूध का दूध आणि पाणी का पाणी कळलं असतं. ह्याच्या पाय प्रशासनाने ही गोष्ट अडवली आणि परत फिरून एकदा लोकशाहीला जी media print T V media चॅनेलवाली जी वीस पंचवीस बरेच दिल्लीपर्यंत मुंबईपर्यंत गेलं, हे मारकडवाडीचं गाव प्रसिद्ध झालं. की लोकशाही जीवन ठेवण्यासाठी मारकडवाडीनं ही प्रयत्न केलं, त्याचं प्रशासनाने प्रशासनाने दाबून दाबून टाकलं आणि ही निवडणूक निव मतदान होऊन दिलं नाही. धन्यवाद.
मी मारकडवाडी ग्रामस्थ हनुमंत तुकाराम वाघमोडे. गेल्या चार दिवसापूर्वी मारकडवाडी ग्रामस्थांनी या पाठीमागं वीस तारखेला झालेल्या इलेक्शनच्या प्रक्रियेमधील मारकडवाडी ग्रामस्थांनी दिलेले मत हे योग्य उमेदवाराला गेलं नाही असा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्या दिवशी मतमोजणीनंतर जो निर्णय आला त्या मारकडवाडीच्या मतदानाचा निर्णय हा चुकीचा वाटला ग्रामस्थांना आणि त्यानंतर ग्रामस्थ एकत्र येऊन त्यांनी निर्णय घेतला की आपण आपलं मत नक्की हे असंच झालेलं आहे का यासाठी पुन्हा फेर मतदान घेऊन बॅलेट पेपरवरती फक्त ग्रामस्थांनी ग्रामस्थांच्या लेवलला आणि ग्रामस्थांच्या विचारानं अशा प्रकारचं मत त्यांनी मांडलं आणि एक एक मताने ठराव करून ग्रामस्थांनी ते मतदान आज तीन डिसेंबरला घेण्याचं ठरवलेलं होतं. सकाळी आठ वाजता सर्व तयारी पूर्ण झालेली असताना सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित असताना प्रशासनानं, शासनानं, पोलीस फोर्सनं या ठिकाणी ग्रामस्थांवरती एकशे चव्वेचाळीस कलम लागू करून ते मतदान थांबवण्यासाठी प्रयत्न केला आणि फार मोठा दबाव या ठिकाणी आणलेला आहे. परंतु हा दबाव किंवा हे बळजबरी हे लोकशाहीला घातक आहे. माणसांना, ग्रामस्थांना आम्हाला असं वाटत होतं फक्त आमचं मत आज महत्त्वाचं आहे, हे कुणाच्या शासनाच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, परंतु आमचंच मत खरं, आमच्या माणसाला आम्ही ज्यांना मत दिलं त्यांना मत गेलंय का अशा प्रकारचा कल फक्त आम्हाला पाहायचा होता आणि तो कल आम्ही आमच्या स्वखर्चानं या ठिकाणी प्रक्रिया घेऊन पार पाडणार होतो.
सर्व तयारी पूर्ण केलेली होती ग्रामस्थांनी स्वखर्चातून आणि ती प्रक्रिया थांबवण्याचं काम मगाशी एकशे चव्वेचाळीस कलम लावून प्रशासनानं शासनानं केलेलं आपणाला इथं दिसून येत आहे. खरोखर हे मतदान थांबवायला नको होतं. सगळे ग्रामस्थ आनंदानं उत्साहानं या ठिकाणी महिला वर्गसुद्धा उत्साहानं आपल्या मनातलं जे मत आहे ते देण्यासाठी पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित होते. परंतु हा निषेध आहे या प्रशासनाचा, या शासनाचा, ह्या पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी निषेध आहे की अशा प्रकारचं कृत्य ग्रामस्थांच्या विरोधात करायला नको होतं. गाव ग्रामस्थांना भीती घालून एक जरी मत झालं तरी सुद्धा ते मत देणाऱ्या व्यक्तीला आम्ही गुन्हा दाखल करू अशा प्रकारचा आदेश माईकवरून त्यांनी सगळ्यांना सांगितला. आणि ग्रामस्थ ग्रा खेडेगावातले ग्रामस्थ भीतीदायक असतात, घाबरट असतात, त्यामुळं त्यांनी मतदानाला या ठिकाणी थांबवण्याचा निर्णय घेतला. परंतु या थांबवलेल्या मतदानाचा आम्ही ग्रामस्थ सर्वजण निषेध करतो, जाहीर निषेध करतो. हे चुकीचं आहे. आमचं मत मांडायला आम्हाला अधिकार आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. हे आमचं कुणाच्याही विरोधात मत नव्हतं, हे कुणाच्याही समर्थनार्थ मत मत नव्हतं. हे फक्त आमचा कल, आमचं मत योग्य आहे का हे आम्हाला फक्त तपासायचं होतं. आमची विनंती होती, परंतु ती शासनानं धुडकावून आलेली आहे. आमचा जाहीर निषेध आहे.
Okay, thank you.
आपल्या राज्यामध्ये अराजकता, भडका उडेल आणि याचे परिणाम राज्याला आणि यांना लोकशाहीला परवडणारे भविष्यात नसणार आहे, एवढं मात्र मी या निमित्तानं ठामपणे सांगतो. एक आठवड्याभरामध्ये आम्ही प्रांत कार्यालयावरती मोठा मोर्चा काढून आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी.
उत्तमराव जानकर साहेबांचा, उत्तमराव जानकर साहेबांचा.